नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पोह्यांपासून कुरकुरीत असे कटलेट बनविणार आहोत. तर चला मग रेसिपी बनविण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 1 वाटी पोहे घेतले आहे. आता आपण हे पोहे 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपले हे पोहे स्वच्छ धुवून झाले आहे. हे 10 मिनिटे एका बाजूला भिजण्यासाठी ठेवून देऊ. 10 मिनिटांनंतर आता आपले पोहे चांगल्या प्रकारे भिजले आहे. आता आपण यामध्ये एक शिजवून स्मॅश करून घेतलेला बटाटा टाकून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून बेसन पीठ टाकून घेऊ. एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चवीपुरते मीठ, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून हळद. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाले आहे. आता आपण हाताला तेल लावून याचे कटलेट बनवून घेऊ. आता आपण अशाच प्रकारे सर्व पिठाचे कटलेट बनवून घेऊ. येथे पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बनवून घेतलेले कटलेट टाकून घेऊ. हे कटलेट मी शॅलो फ्राय करत आहे. तुम्हाला वाटलेच तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता आपण कटलेट एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकता एका बाजूने आपल्या कटलेटला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण कटलेट दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ.
आता आपल्या कटलेटला 5 मिनिटांनंतर दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे कटलेट काढून घेऊ. तुम्हाला जर पोहेंच्या कटलेटची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.